चिन्मय मांडलेकर हा मराठीमधील एक चांगला अभिनेता आहे. शिवाजी महाराजांच्या भूमिकेमुळे तो घराघरात पोचलाय, पण सध्या तो चांगलाच अडचणीत सापडलाय. धर्माच्या ठेकेदारांनी मांडलेकर, त्याची पत्नी व त्यांच्या मुलाच्या नावानं सोशल मीडियावर गरळ ओकायला सुरुवात केली. मांडलेकर दाम्पत्याच्या पोटी साधारण अकरा बारा वर्षांपूर्वी एक अपत्य जन्माला आलं. त्याचं नाव त्यांनी अतिशय विचार करून ठेवलं. जहांगीर असं त्या मुलाचं नाव आहे. चिन्मय मांडलेकर यानं त्याच्या एका मुलाखतीत ही माहिती दिली होती. जहांगीर हे नाव हिंदू धर्मातील नाही, ते मुस्लिम धर्मातील आहे असा समज करून धर्माच्या ठेकेदारांनी मांडलेकर दाम्पत्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय. त्याच्यावर चौफेर बाजूनं टीका सुरू आहे. हा देश जणू आपल्या बापाच्या मालकीचा आहे आणि त्याचा सातबारा आता आपल्याच नावावर झालाय असा माजुरडेपणा काही तथाकथित हिंदुत्ववाद्यांनी दाखवून दिलाय. या माजुरड्यांनी मांडलेकर दाम्पत्याला तुम्ही पाकिस्तान आणि अफगाणिस्तानात राहायला जा असा फतवा काढलाय. दळिद्री बुद्धी असलेल्या या अंधभक्तांच्या असल्या घाणेरड्या आणि गलिच्छ आदेशानंतर मांडलेकर कुटुंबीय दुखावले गेले आहेत. विशेषतः चिन्मय मांडलेकर यांच्या पत्नी नेहा मांडलेकर यांनी एक व्हिडिओ जारी केलाय. तो ऐकल्यानंतर कुणाच्याही काळजात चर्र होईल. हिंदू धर्मामध्ये रावणाच्या अवतारातील काही भक्तगण तयार झाले आहेत. सीतेसारख्या नेहा मांडलेकर यांची निंदा नालस्ती करत आहेत. रामाची मुलं लव व कुश यांनाही त्यावेळच्या लोकांनी त्रास दिला होता. तसा त्रास या तेरा वर्षाच्या किंवा अकरा वर्षाच्या मुलालाही दिला जातोय. मुलाचं नाव जहांगीर असं का ठेवलं गेलंय याविषयी नेहा मांडलेकर यांनी स्पष्टीकरण दिलंय. जहांगीर हे नाव पर्शियन आहे, मुस्लिम नव्हे. जहांगीर याचा अर्थ फार सुंदर आहे. जहांगीर म्हणजे जगज्जेता, जो जग जिंकू शकेल असा जगज्जेता म्हणजे जहांगीर. नेहा मांडलेकर यांनी पुढं जाऊन असंही सांगितलंय की टाटा कंपनीचे दिवंगत मालक जे आर डी टाटा यांचंही नाव जहांगीर होतं. नेहा मांडलेकर यांनी हे स्पष्टीकरण दिल्यानंतर कुणालाही कौतुकच वाटेल, कारण जे अंबानी व अदानी यांच्यासारख्या अनैतिक मार्गांचा अवलंब करून जे आर डी आणि त्यांचे वडील जमशेदजी यांनी टाटा उद्योगाची उभारणी केलेली नव्हती. या पितापुत्रांनी आणि आता रतन टाटा यांनी टाटा उद्योगाचा पसारा हा नीतिमूल्ये जपून व देशहित डोळ्यासमोर ठेवून वाढवलेला आहे. अशा या देशभक्त जे आर डी टाटा यांच्या नावाची पार्श्वभूमी असलेल्या जहांगीरचं नाव मांडलेकर दाम्पत्यानं आपल्या मुलाला दिलं हे खरोखरच कौतुकास्पद आहे. पण निर्लज्जम सदासुखी ही म्हण तथाकथित बावळट भक्तांनी अंगी बाळगलेली दिसते. नेहा मांडलेकर यांनी इतकं स्पष्टीकरण दिल्यानंतर सुद्धा त्यावर कमेंट्स करताना या भक्तांनी आपली लायकी दाखवून दिली. तुमच्या दुसऱ्या मुलाचं नाव अफजल खान ठेवा असंही काही गाढवबुद्धीच्या भक्तांनी म्हटलंय. अशा या गाढवबुद्धी असलेल्या लोकांच्या टीकेला कंटाळून नेहा मांडलेकर यांनी अतिशय हताशपणे महाराष्ट्राची माफी मागितली.
शिवाजी महाराजांचा अभिनय करू नका अशी ही टीकेची झोड चिन्मय मांडलेकर यांच्यावर या धर्ममार्तंडांनी उठवली. त्यावर अतिशय दुखावलेल्या मांडलेकर यांनी मी येथून पुढे शिवाजी महाराजांचा अभिनय करणार नाही अशी भूमिका घेतली.
पण आता त्या भूमिकेमुळे जर माझ्या कुटुंबाला अशा पद्धतीचा त्रास होत असेल तर मी अत्यंत नम्रतापूर्वक हे सांगू इच्छितो की इथून पुढे मी ही भूमिका करणार नाही.
प्रेक्षक हो, आपल्या मुलाचं नाव काय ठेवावं हा सर्वस्वी त्यांच्या पालकांचा अधिकार आहे. पण मुलाचं नाव अंधभक्ताच्या आवडीचं नसेल तर त्या कुटुंबाला थेट देशद्रोही ठरवणं हे अगदीच चुकीचं आहे. मुळात आपला देश फक्त हिंदूंचा नाही. आपल्या या देशात बौद्ध, शीख, पारसी, जैन, मुस्लिम, ख्रिश्चन अशा कितीतरी धर्माचे लोक राहतात. हिंदूंसहित या साऱ्याच धर्मातील लोकांनी देश स्वातंत्र्य करण्यासाठी बलिदान दिलंय. असं असताना मुस्लिमांना पाकिस्तानी म्हणणं, शिखांना खलिस्तानी म्हणणं हे चुकीचं आहे. धर्माधर्मात विष पेरण्याचं हे काम सन दोन हजार चौदापासून सुरू आहे, लक्षात घ्या. सन दोन हजार चौदामध्ये भाजप सरकार सत्तेत आलं. त्यानंतर भाजपनं जाणीवपूर्वक हिंदू धर्मातील कट्टरतावादाला खतपाणी घालायला सुरुवात केली. श्रीरामाचं फक्त नाव घ्यायचं, श्रीरामाची शिकवण आणि श्रीरामाचं कार्य मात्र बाजूला ठेवायचं आणि इतर धर्मियांवर दहशत पसरवायची, असा हा गलिच्छपणा हिंदू धर्मात पसरवला जातोय. हे सगळं सुरू आहे गेल्या दहा वर्षापासून. नेहा मांडलेकर या तर माहेरकडून देशस्थ ब्राह्मण आहेत, पण ब्राह्मणांमध्ये सुद्धा कुणी सर्व धर्म समभाव या नीतीनुसार वागत असेल, देशाला आपलं मानत असेल तर त्यालाही अंधभक्त कसं झोडपून काढतात त्याचंच हे उदाहरण आहे. प्रेक्षक हो, आपण महाराष्ट्रातील जनता छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो. आपण सगळेच छत्रपतींच्या कार्यातून आदर्श घेत असतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन स्वराज्याची स्थापना केली होती. शिवाजी महाराजांवर अफजल खान चाल करून आला तेव्हा खानाचा विश्वासू साथीदार कृष्णाजी कुलकर्णी हा होता. पण अफजल खानाच्या डावपेचाची माहिती एका मुस्लिम मावळ्याने शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचवली होती. शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत त्यांना सर्वात मोठं अपयश आलं होतं पुरंदरच्या लढाईत. त्यानंतर पुरंदरचा तह झाला. त्यावेळी औरंगजेबाच्या बाजूने व शिवाजी महाराजांच्या विरोधात राजा जयसिंह हा सरदार लढला होता. तो हिंदू होता, लक्षात घ्या, तो हिंदू होता जो शिवाजी महाराजांच्या विरोधात लढला होता. या हिंदू असलेल्या राजा जयसिंहानेच शिवाजी महाराजांना आग्र्याला बोलावून घेतले व विश्वासघाताने त्यांना बंदी बनवलं होतं. पण मदारी मेहतर या शिवाजी महाराजांच्या विश्वासू साथीदाराने शिवाजी महाराजांची सुटका करण्यास मदत केली होती. मदारी मेहतर हा मुस्लिम होता आणि राजा जयसिंह हा हिंदू होता. म्हणजे इथं एका हिंदूने शिवाजी महाराजांना फसवलं होतं आणि मुस्लिमाने मदत केली होती, हे लक्षात घ्या. थोडक्यात काय तर सगळेच हिंदू शिवाजी महाराजांच्या बाजूने होते असे नाही, तर काही विरोधात सुद्धा होते. तसंच सगळेच मुस्लिम शिवाजी महाराजांच्या विरोधात नव्हते, तर काही बाजूना सुद्धा होते. पण भाजप व तथाकथित हिंदू रक्षकांना अलीकडे चांगला चेव चढलाय. ते उठसूट कुणालाही धमक्या देत सुटले आहेत. देशभक्त कोण आहे, हिंदू विरोधी कोण आहे हे ठरवण्याचं पेटंट या भक्तांच्या हाती आहे. त्यानुसार ते सर्टिफिकेट वाटत असतात. शिवाजी महाराजांचा इतिहास ठाऊक नसलेले, भारताच्या स्वातंत्र्य लढ्याची चार पाने वाचली नसलेले असे हे धर्ममार्तंड सध्या समाजात विषवल्ली पसरवायचं काम करीत आहेत. अशा या विषारी लोकांपुढे मांडलेकर कुटुंबियांनी बिलकुल झुकू नये. या देशावर तुमचा आमचा असा सगळ्यांचाच हक्क आहे. शिवाजी महाराजांचा अभिनय करण्याचं स्वातंत्र्य कोणत्याही अभिनेत्याला आहे. अगदी मुस्लिम अभिनेता असला आणि त्याच्यात तेवढे अभिनय गुण असतील तर त्यालाही शिवाजी महाराजांचा अभिनय करण्याचा हक्क आहे. चिन्मय मांडलेकर तर हा आपला मराठी मातीतील शिवाजी महाराजांचा मावळा आहे. त्याने अविरतपणे शिवाजी महाराजांची भूमिका ताकदीने वटवावी. अगदी त्यानंतर संधी मिळाली तर त्याने संभाजी महाराज यांचीही भूमिका वटवावी. शिवाजी महाराजांचे करोडो मावळे तुमचा आवडीने अभिनय बघतील. वेडपट लोकांनी टीका केली म्हणून तुम्ही मनावर घेऊन शिवाजी महाराजांचा अभिनय करणं सोडू नका. आणि नेहाताई, तुम्ही महाराष्ट्राची माफी मागण्याचं काही कारण नाही. महाराष्ट्राला तुमच्या कुटुंबियांबद्दल अभिमानच वाटेल, कारण तुम्ही जे आर डी टाटांसारख्या देशभक्ताचं नाव तुमच्या मुलाला दिलं आहे. तुमचं पती शिवाजी महाराजांचा अभिनय करतात याचा अभिमान संपूर्ण देशवासियांना आणि संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांना निश्चित आहे. उलट तुम्हाला काही बावळटांनी त्रास दिला म्हणून आम्हीच तुमची माफी मागतो. लक्षात घ्या, आम्हीच तुमची माफी मागतो, कारण असे काही बावळट आहेत की ज्यांना चांगली लोकं लक्षातच येत नाहीत. म्हणून तुम्ही हताश होऊ नका, तुम्ही खचून जाऊ नका. हा देश तुमचाच आहे, हा महाराष्ट्र तुमचाच आहे. शिवाजी महाराजांना तुमच्यात पाहताना आम्हाला खरेखुरे शिवाजी महाराज समजतात. आमच्यावर अन्याय करू नका, तुम्ही अभिनय करीत राहा. तुम्हाला कोणी त्रास दिला तर आमच्यासारखे करोडो मावळे तुमच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील. जय भवानी, जय शिवाजी.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.